मित्रांनो, चांगले आरोग्य जगण्यासाठी सकाळी उठणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, सकाळी लवकर उठण्याचे किती आहेत फायदे? दररोज सकाळी लवकर उठलेच पाहिजे, कारण की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये बराचसा बदल होतो आणि त्यामुळे आपले शरीरही निरोगी राहण्यास मदत होते. तर कोणकोणते फायदे आहेत ते आज आपण.
हो, सकाळी लवकर उठलीच पाहिजे, कारण सकाळी लवकर उठल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होतात, तो काय फायदे होतात ते आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, सकाळी लवकर उठण्याचे फायदे कोणते आहेत? सकाळी लवकर उठणे ही एक चांगली सवय आहे, ज्यामुळे आपले आरोग्य सुधारते, मानसिक शांती मिळते आणि वेळेचा सदुपयोग करता येतो. या सवयीमुळे दिवसाची सुरुवात उत्साहाने होते. सकाळी लवकर उठायचे फायदे कोणकोणते आहेत? सकाळी उठल्यामुळे मानसिक आरोग्य शांत राहते. सकाळी सकाळी वातावरण खूप शांत असते, त्याचा आपल्याला फायदा होतो की ज्यामुळे आपले आरोग्य सुधारते. आपल्याला काही मानसिकता असेल तर शांत वातावरणात मन शांत होते आणि तणाव शांत होण्यास मदत होते. सकाळच्या वेळेत दररोज व्यायाम केला पाहिजे, ज्यामुळे दिवसभर आळस येत नाही. सकाळच्या वातावरणात खूप शांतता असते, त्यामुळे सकाळी अभ्यास करणे खूप फायद्याचे होऊ शकते. सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात चांगली होते आणि विषयात आपल्याला कामासाठी वेळ जास्त भेटतो, त्यामुळे आपले उत्पन्नही वाढू शकते. बर, मग आपल्याला सकाळी लवकर उठायचे असेल तर काय सवय पण बदल करावे लागेल, ते कसे आपण करू शकतो? तर मित्रांनो, आपल्याला सकाळी लवकर उठायचे असल्यास आपल्याला संध्याकाळी लवकर झोपावे लागेल, जेणेकरून आपण सकाळी लवकर उठू. एकदा आपल्याला ही सवय लागली ते करणे सहज शक्य होते, परंतु हे कधी ताबडतोब शक्य होणार नाही. आपण जर सकाळी 8 ते 9 वाजता झोपत असाल तर मित्रांनो आपल्याला लगेच बदल होणार नाही. त्यासाठी मित्रांनो, आपण ज्या वेळेला उठतो त्याच्या किमान 10 मिनिटे लवकर उठावे. असे दररोज 10-10 मिनिटे वेळ कमी करून ते ध्येय आपल्याला सहज गाठता येईल. त्याच्यासाठी आपल्याला अजून काही सवयीत बदल करावा लागेल. रात्री झोपताना चहा कॉफी पिल्याने आपल्याला झोप यायला अडचण येऊ शकते, त्यासाठी चहा कॉफी पिणे टाळावे लागेल. रात्रीच्या जेवणाचाही आपल्याला झोपेवर परिणाम होतो, त्यामुळे रात्री आपण लवकर जेवले पाहिजे. कमीत कमी आपल्याला झोपायच्या वेळेमध्ये 3 तास जेवणानंतर आपल्याला भेटले पाहिजे आणि जेवणामध्ये रात्री हलक्या स्वरूपाचे अन्न असावे. रात्री झोपताना आपण एखादे चांगले पुस्तक वाचले पाहिजे, जेणेकरून आपल्याला लवकर झोप येईल आणि शांत झोप येईल.
रात्री झोपायच्या अगोदर आपण मोबाईल बघणे, टीव्ही बघणे ही टाळावे. त्यातून निघणारा निळा प्रकाश झोपेसाठी आवश्यक असणारे हार्मोन दडपण्याचे काम करतो. त्यामध्ये आपल्याला झोपेसाठी चांगल्या वातावरणाचीही गरज आहे. चांगले बेडरूम शांत असणे महत्त्वाचे आहे. बाहेरचा प्रकाश मध्ये येणार नाही याची काळजी घेण्यात यावी. बर, आपण आता सकाळी किती वाजता उठले पाहिजे? तर मित्रांनो, सकाळी 5 नंतर सूर्य उगेपर्यंत ब्रह्मयोग असतो. त्यात उठणे खूप फायद्याचे आहे. तर आपण कमीत कमी 5ला उठण्याचा प्रयत्न करावा. हा होता आपला एक छोटासा सकाळी उठण्यासाठी प्रयत्न. तर मित्रांना, आशा आहे की आपण सकाळी लवकर उठण्याचा नक्की प्रयत्न कराल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.